मनमाड येथे भिडे गुरुजीवरती झालेल्या हल्ल्याचा नांदेडमध्ये समर्थकांनी केला जाहीर निषेध. श्री शिव प्रतिष्ठान हिंदुस्थानचे संस्थापक अध्यक्ष संभाजीराव भिडे यांच्यावरती मनमाड येथे काही समाजकंटकांनी त्यांच्यावरती हल्ला केला. त्याचा निषेध म्हणून आज जिल्हाधिकार्यालयासमोर भिडे गुरुजी समर्थकांनी निषेध व्यक्त केला व आरोपींना तात्काळ अटक करण्यात यावी, अन्यथा यापुढे जर असे हल्ले झाले तर आम्ही जशास तसे उत्तर देऊ व याची सर्वस्व जबाबदारी राज्य सरकारची असेल, याची दखल देखील सरकारने घ्यावी. आरोपींना त्वरित अटक करून कडक शिक्षा देण्यात यावी. भिडे गुरुजींना पोलीस प्रोटेक्शन देण्यात यावे, असे निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना समर्थकांनी दिले आहे.
श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान नांदेडमार्फत श्री गुरुवर्य संभाजीराव भिडे गुरुजी यांच्यावर 29 फेब्रुवारी रोजी जो हल्ला झाला, भ्याड हल्ला मनमाडमध्ये, त्याबद्दल आम्ही हे निषेध व्यक्त करण्यासाठी इथं सगळेजण जमलो आहोत. सर्वप्रथम यामार्फत मी या भ्याड झालेल्या हल्ल्याचा मी निषेध व्यक्त करतो आणि श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे संस्थापक गुरुवर्य संभाजीराव भिडे गुरुजी यांना या तुमच्या चॅनलमार्फत हे सांगू इच्छितो की सरकारला की बाबा, तुम्ही आमच्या गुरुवर्य संभाजीराव भिडे गुरुजींना सुरक्षा द्यावी व जे काही गुन्हेगार असतील हल्ला करणाऱ्या त्यांना लवकरात लवकर अटक करावी व याच्या मागील कारण काय आहे आणि का केलं हे कारण हे सांगा, हे भ्याड का हल्ला केला याचं लवकरात लवकर तपास लागावा आणि त्यांना कठोर शिक्षा व्हावी यासाठी आम्ही निवेदन दिलेलं आहे. आणि असे जर निवेदन देवदेश आणि धर्मासाठी रक्षण करणाऱ्या आणि शिवाजी महाराज, संभाजी महाराज यांचं रक्तगटाची पिढी निर्माण करणाऱ्या गुरुवर्य संभाजीराव भिडे गुरुजीसारख्या एका देशभक्तावर जर इथं हे होत असेल, हल्ले होत असतील तर जनसामान्याची काय हालत आहे हेही मी या तुमच्या चॅनलमार्फत स्पष्ट करतो.
यापुढे आम्ही असे हल्ले सहन करणार
यापुढे गुरुवर्य संभाजीराव भिडे गुरुजी यांच्यावर हल्ले जर झाले तर याचे परिणाम खूप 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 प्रकारच्या वाईट होतील हेही स्पष्टपणे करतो. हे यांना गृहमंत्रालयानं व शासनानं व प्रशासनानं इथली दखल घेतली पाहिजे. धारकऱ्यांना धारकरी पॅटर्न अंमलात आणायची वेळ आणू नका हेच सांगणं. जय श्रीराम.